श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींच्या प्रकट दिवस काही दिवसातच येणार आहे आणि स्वामी प्रकट दिवसापर्यंत भरपूर लोक भरपूर गोष्टींची सेवा करतात, पारायण करतात, स्तोत्र वाचन, मंत्रजप करत असतात. पण आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये नोकरी, व्यवसाय ही धावपळ सुरू असते, त्यामुळे भरपूर लोकांना काही करणं शक्य नसतं. करण्याची इच्छा तर खूप असते पण शक्य नाही, वेळ मिळत नाही. तर मग अशा लोकांसाठीच स्वामींच्या प्रकट दिवस येईपर्यंत तुम्हाला जर काही करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त आणि फक्त या ओळी तुमच्या घरात वाचायच्या आहेत. आता या वाचायला जर तुम्ही रात्री घरी येतात, संध्याकाळी येत नाही, लेट होतं तुम्हाला यायला, तर मग तुम्ही सकाळी जेव्हा तुम्ही नोकरी व्यवसायासाठी घरातून बाहेर पडतात, बाहेर जातात, तेव्हा आंघोळ झाल्याबरोबर फक्त तुम्हाला 5 मिनिट काढायचे आहेत आणि या 5 मिनिटात देवघरात समोर बसायचं आणि या ओळी वाचायच्या आहेत. या आजपासून उद्यापासून सुरू करा आणि स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत करा. आता स्वामींचा प्रकट दिवस हा 31 मार्च 2025 वार सोमवारच्या दिवशी आहे. तर 31 मार्चपर्यंत तुम्हाला जेवढेही दिवस मिळतील तेवढे दिवस तुम्ही या ओळी वाचायच्या आहेत स्वामींचा प्रकट दिवस येईपर्यंत. शक्य असेल तर सकाळीच वाचा आणि शक्य नसेल सकाळी सकाळी सुद्धा जर घाई असेल, वेळ मिळत नसेल तर मग संध्याकाळी वाचलं तरी चालेल. पण दिवसाची सुरुवात जर आपण या ओळींनी केली तर चांगलंच असतं, कारण मग आपल्याकडून काही खाल्लं जातं, कुठेतरी येणं जाणं होतं, कोणाचा हातचं भरपूर गोष्टी असतात. तर म्हणून सकाळी शुद्ध असतो, आंघोळ झालेली असते, म्हणून सकाळी जर आपण या ओळी वाचून घेतल्यात तर मग एकदम छान असतं. आता या ओळी म्हणजे हे एक श्लोकी गुरुचरित्र आहे, म्हणजे या एका श्लोकामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं वर्णन आहे, म्हणून ह्या ओळी खूप महत्त्वाच्या, खूप चमत्कारी आणि खूप शक्तिशाली आहेत. तर तुम्ही या व्हिडिओमधून त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मोबाईल बघून वाचा रोज सकाळी. मित्रांनो, या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. मित्रांनो, तुम्हाला या एक श्लोकी गुरुचरित्राचे पठन रोज करायचे आहे. 31 मार्चपर्यंत तर कराच, कारण स्वामींचा प्रकट दिवस आहे. पण जमलं, जर तुम्हाला चांगलं वाटलं, सकारात्मक वाटलं, एक वेगळी ऊर्जा वाटली, तर मग तुम्ही कायमस्वरूपी दिवसाची सुरुवात म्हणजे रोज कामाधंद्याला जाण्याच्या आधी हे वाचून निघालात तर अतिउत्तम. करून बघा 31 मार्चपर्यंत तरी, वाटलं तर पुढे कंटिन्यू ठेवा. श्री स्वामी समर्थ.